एकापेक्षा एक म्हणजे जबरदस्त बास, याच्यापेक्षा खतरनाक कलेक्शन कुठं राहूच शकत नाही. तर भाऊ आपण गॉगल बनवला होता, कसा वाटतोय मला सांगा. सांग भारी ना <laughs> का मॅडम, कसं वाटतोय गॉगल? खरं सांगा बरं का, चाटा बिटा नका मारू.
एक नंबर, एकदम मस्त, खूप भारी दिसतोय.
दीदी कसं
हा.
एकच नंबर.
दिसतंय सांगा. दीदी कसं दिसतंय सांग.
तर भावांनो आता आम्ही इथं वक्रतुंड होम डेकोरला आलोय. इथं ना सगळ्या घरातील सगळ्या डेकोरेशन जेवढं पण सामान आहे ना तेवढं सर्व भेटतं, म्हणजे सगळंच. तर सगळ्यात पहिले आम्ही चप्पल बूट बाहेर काढले आमचे नाही का. हे बघा, हे का बरं बाहेर काढले, कारण की इथं मध्ये महाराजांच्या मूर्त्या आहे, आपल्या देवांच्या मूर्त्या आहे, कृष्ण तर समोरच आहे आपल्या सगळे. तर सगळं इथं आता लाईट चालू करतीलच ते तुम्हाला दाखवतो मी नाही का. एकापेक्षा एक म्हणजे जबरदस्त बास, याच्यापेक्षा खतरनाक कलेक्शन कुठं राहूच शकत नाही, एवढंच सांगेल फक्त मी. तर भावना आता आम्ही इथं वक्रतुंड होम डेकोरेशन मध्ये तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, एवढं म्हणजे एकापेक्षा एक मास्टरपीस आहे नाही का. बघा इकडं, हे बघा, एकदम खतरनाक खतरनाक खतरनाक, याच्या व्यतिरिक्त काही दुसरा शब्द सापडा मला काही. हे बघा, आहे का नाही बघा ना तुम्ही राव, हा वाघ बघा, बिबट्या खतरनाक वाघ नाही तो चीता आहे तो. बघा तुम्ही इकडं, रोहित कसं काय, हे बघा एकदम जबरदस्त आहे नाही का, खतरनाक.
नादखुळा.
हा घोडा बघा इकडं. आणि ना भिंतीसाठी भिंतीसाठी तुम्हाला लावायला वॉच जे आपले मोठी घड्याळ राहते ना, हे बघा गिटार, काय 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 बोलायचं, एवढे खतरनाक, एवढं जबरदस्त कलेक्शन मला नाही वाटत कुठे भेटेल म्हणून. बघू शकता तुम्ही, म्हणजे जे बघावं ते नाही का, नुसता खतरनाक खतरनाक शब्द निघू राहिला, एकदम जबरदस्त राव. हे बघा आपले गौतम बुद्धांच्या मूर्त्या बघा किती जबरदस्त आहे. आणि या शोपीसच्या आपले जे फुलदाण्यांसाठी आपण यूज करू शकतो किंवा असंही पण ठेवू शकतो, असंही पण भारीच वाटतंय त्या, एकदम जबरदस्त, नादच नाही करायचा. गणपती बाप्पा बघा, आपले राधा राणी आणि श्रीकृष्ण, इकडे आपले महाराज. भावने नाशिकपासून पुढे विलोळी गाव आहे, विलोळी गावामध्ये ना डिझायर फर्निचर आहे, डिझायर फर्निचर मॉल आहे खूप मोठा. तर त्या मॉलच्या मध्ये हे वक्रतुंड होम डेकोर, इथं तुम्हाला घरासाठी लागणाऱ्या सगळ्या सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू भेटतील. आता तुम्ही माझ्या पाठीमागेच बघा तुम्ही, मी <laughs> वेगळं काही सांगायची गरज नाही आहे, जे दिसतंय ते नवीनच आहे. इकडे बघा घड्याळांचं कलेक्शन बघा किती जबरदस्त आहे, नादच नाही करायचा, एकदम जबरदस्त, एकापेक्षा एक जबरदस्त घड्याळ आहे, जे आवडेल ते घेऊ शकता तुम्ही. काही नव्हती प्राइस पण मेन्शन केली, बघून घ्या. ये बघा इकडं डॉगेश बाई, कशी आहे डॉगेश, जबरदस्त आहे ना, ऐका नाही खतरनाक. यांची कोणती प्रजाती काय माहिती आहे डॉगची. अरे यार हे बघा, ह्या गाय वासराला बघून या गाय वासराला बघून मला डायरेक्ट आमच्या अप्सराची आणि तिच्या मम्मीची आणि आता आमच्या वृंदाची आणि तिच्या मम्मीची जबरदस्त आठवण झाली. हे पण भारी, म्हणजे भारी भारी, म्हणजे सगळं भारी भारीच आहे. हे बघा हे दोघं जण काय करू राहिले काय माहिती. <laughs> इकडं आपले गणपती बाप्पा, हा बाई काय वाचू राहिला काय माहिती. ही आपली संस्कृती सगळी बघा तुम्ही एकदा, आपल्या भारतातली वेगवेगळी संस्कृती, महाराष्ट्रीयन संस्कृती आहे, सगळ्यांचं वर्णन केलं या ह्या मूर्त्यांच्या माध्यमातून. सगळं सगळं आपली जी हिंदू संस्कृती ना तिचं सगळ्यांचं वर्णन केलं या मूर्त्यांच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही. इकडं भाईला बुलेट आवडली आहे, हा ही बघ ना येलो कलरची रॉयल एनफिल्ड
घ्यायची आहे आपल्याला, घ्यायची घ्यायची. स्टँड स्टँड सुद्धा आहे दिले. ये बा खाली गेलो, ए खाली वर ये बा लावणे ना.
पाचशे पन्नास सी सी, खतरनाक. ही हार्ले डेव्हिडसन पाय ना,
आता मग त्याला घेतो आपण,
हार्ले एकदम जबरदस्त आहे राव,
घरी घेऊन जाऊ तुला. मी या गाडीवर येतो.
खतरनाक खतरनाक खतरनाक.
जबरदस्त आहे ना?
मग नाद करती का
तर भावांनो इकडं काय सांगू तुम्हाला, जेवढे पण बघू राहिलं ना मला असं वाटलं सगळं सगळं घरी घेऊन जावा आणि मस्त घरामध्ये सजून द्यावं नाही का. तर भावांनो तुम्हाला यापैकी कोणताही पण एक चांगला शोपीस किंवा घरासाठी घराच्या डेकोरेशनसाठी काही पीस घ्यायचा असेल किंवा एखादी वस्तू घ्यायची असेल तर इथं खाली नंबर दिला आहे मी, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि विल्लोळी, नाशिकच्या पुढे विल्लोळी गाव आहे, त्या विल्लोळी गावामध्ये डिझायर फर्निचर मॉल आहे, खूप मोठा मॉल आहे. त्या मॉलच्या मध्येच हे वक्रतुंड होम डेकोर. इथं तुम्हाला जी पाहिजे ती जशी पाहिजे तशी सगळे सगळे शोपीस सगळे शोकेसचे आयटम सगळे भेटून जातील. हे बघा आपले वारकरी पण आहे इथं, सगळे विठू माऊली सगळेचे बघा.